नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आलो आहे होळगाव ग्राउंड, जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अ, सभा होणार आहे. म्हणजेच वाढवण बंदराचं जे काय उद्घाटन असेल ते उद्घाटन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे इथूनच केलं जाणार आहे. काय नेमकी इथली परिस्थिती आहे, काय काय जय्यत तयारी प्रशासनाने केलेली आहे, या संदर्भात आढावा घेण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोतच. बघू शकतो आपण सर्व सरकारी यंत्रणांच्या या गाड्या, पोलीस, फौज फाटा आपण बघू शकतो. अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा आहेत. आत काय तयारी आहे बघणार आहोत. हे एक्सटिंग्विशर बघू शकतो आपण काय नेमकी तयारी आहे. ट्रेनिंग करण्यात आलेले आहे, बघू शकतो आपण. ही वाढवण बंदराची प्रतिकृती आहे, बघू शकतो आपण कशा पद्धतीने ही प्रतिकृती असेल. म्हणजे जे वाढवण बंदर तयार होणार आहे ते साधारण भविष्यात असं दिसेल. हा आहे सभा मंडप, बघू शकतो आपण. अगदी भव्य दिव्य असा हा सभा मंडप उभारण्यात आलेला आहे. इथूनच माननीय पंतप्रधान उपस्थितांना संबोधित करणार आहेत. अशा पद्धतीने हा मंडप उभारण्यात आलेला आहे. अतिशय सुसज्ज असं काम म्हणू आपण याला. श्वान पथक सुद्धा यामध्ये अ, बघू शकतो आपण. श्वान पथक सुद्धा या ठिकाणी आहे. मंडपाच्या चारही बाजूंनी अ, एक सुसज्ज असं कंपाऊंड करण्यात आलेलं आहे तारेचं, बघू शकतो आपण. हा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आलेला आहे. बाहेरील बाजूने आपण बघतोय, बघू शकतो आपण. सर्व तांत्रिक प्रणाली सुद्धा अ, सुसज्ज करण्यामध्ये हे कामगार व्यस्त आहेत.
Test two.
साधारण पाच ते सहा कंपार्ट बनवण्यात आलेले आहेत. अतिशय सुसज्ज आणि भव्यदिव्य असा हा मंडप आहे. आपण बघू शकतो साधारणपणे तयारी अजून बाकी आहे, पूर्ण झालेला नाही आहे. रात्रभरात हे सगळं काम अ, पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. बघू शकतो आपण पाऊस चालू असल्या कारणाने चिखल झाला आहे आणि या चिखलामध्ये गाड्या अ, फसण्याचं का अ, फसण्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे अ, काम करण्यास मजुरांना थोडी अडचण निर्माण झालेली आहे. हे बघू शकतो आपण सर्वत्र चिखल झालेला आहे. सर्वत्र चिखल झाला असल्या कारणाने मजुरांना इथे काम करण्यास थोडी अडचण निर्माण होते. बघू शकतो आपण
लाभ
भरपूर काम बाकी आहे.
जो मैंने तेरे को भेजा वो चेंज कर देना पड़ेगा. और वो फिल्म एक बार ट्रायल का चालू करो कोर्ट.
बघू शकतो आपण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भलं मोठं कटआउट इथे लावण्यात आलेलं आहे. अगदी सभामंडपाच्या अग्रभागी हे लावलेलं आहे.